सेरेब्रल पल्सी सेलेब्रेशन ठाणे येथील ज्युपिटर हॉस्पिटल येथे संपन्न. 3 ऑक्टोबर हा सेरेब्रल पाल्सी सेलिब्रेशन नॅशनल दिवस म्हणून साजरा केला जातो, तर 6 ऑक्टोबर इंटरनॅशनल डे म्हणून साजरा केला जातो. लहान मुलांमध्ये किंवा जन्मजात मुलांमध्ये मेंदूला ऑक्सिजन पुरवठा मिळाला नाही तर त्यांचे स्नायू ताठ होतात व त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर, मनावर होतो. समाजातील लोकांमध्ये या सेरेब्रल पल्सीबद्दल जागरूकता निर्माण व्हावी यासाठी हा दिवस साजरा केला जातो. लायन्स क्लब ऑफ ठाणे यांच्या लिओ युथ क्लब हा दिवस दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात अवरनेस डे म्हणून साजरा करण्यात येतो. जास्त करून ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये हा दिवस साजरा केला जातो. या कार्यक्रमाला जवळपास 50च्या वर ही स्पेशल मुलं हजर असतात. सेरेब्रल पल्सीबद्दल समाजात जागृती निर्माण होण्यासाठी, या मुलांना आपलंसं करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी, त्यांच्याकडे लाचारीने न बघता त्यांच्यामधील पोटेन्शियलकडे बघत आपण त्यांना आधार दिला पाहिजे, यासाठी हा दिवस साजरा केला जातो. यावेळी मुलांना गिफ्ट दिले जाते, त्यांची करमणूक करण्यासाठी पपेट शो, जादूचे प्रयोग असे कार्यक्रम ठेवले जातात. रविवारी 12 ऑक्टोबरला हा कार्यक्रम ज्युपिटर हॉस्पिटल येथे ठेवण्यात आला होता. यावेळी डॉक्टर तरल नागडा यांनी समाजातील नागरिकांना अशा मुलांसाठी काही मदत करण्याचे, योगदान देण्याचे आवाहन केले आहे.
माझं नाव डॉक्टर तरल नागदा आहे. मी ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे इथे पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि सेरिब्रल पॉल्सी क्लिनिक इथे जी चालते, ज्युपिटर सेरिब्रल पॉल्सी क्लिनिक, त्याचा डिरेक्टर आहे. हा जो दिवस आहे आमच्यासाठी एक साजरा करण्यासारखा दिवस आहे. आपण आता दशेरा साजरा केला, दिवाळी येत आहे, नंतर क्रिसमस पण येणार आणि त्याच्यामध्ये हा सेरिब्रल पॉल्सी दिवस आपण साजरा करतो आहे. दोन सेरिब्रल पॉल्सी दिवस असतात. 3 ऑक्टोबर हा नॅशनल सेरिब्रल पॉल्सी डे आहे आणि 6 ऑक्टोबर हा इंटरनॅशनल किंवा वर्ल्ड सेरिब्रल पॉल्सी दिवस असतो. सेरिब्रल पॉल्सी ही एक लहान मुलांचं एक अपंगत्व आणणारी एक बिमारी आहे, ज्याच्यामध्ये जे मुलं प्रीमॅच्युअर असतात किंवा ज्यांच्या मेंदूला जेव्हा ते जन्मतात तेव्हा त्यांना ऑक्सिजन कमी भेटल्यामुळे त्यांचं हलनचलन कमी होतं, त्यांचे स्नायू टाईट होतात, ज्याला स्पास्टिसिटी म्हणतात. आणि अशी जी मुलं आहेत ते चालायला त्यांची सुरुवात थोडीशी लेट होते. अशी मुलं काही शाळेत जाऊ शकत नाही, त्यांना काही मुलांना लिहिता येत नाही, काही मुलं बसू पण शकत नाही. आणि अशा मुलांचा जो इलाज आहे तो आम्ही इथे ज्युपिटर सेरेब्रल पॉल्सी क्लिनिक येथे करतो. आमचं उद्दिष्ट आहे की त्यांचं सर्वग्राही विकास व्हायला पाहिजे, मल्टीडिसिप्लिनरी ओपिनियन त्यांना मिळायला पाहिजे आणि ऑर्थोपेडिक सर्जन, न्यूरोलॉजिस्ट, फिजिओथेरपिस्ट हे सर्व मिळून ह्या मुलांचा इलाज करतात. आणि आज आम्ही हा जो दिवस साजरा करतो आहे, आनंद आणि उत्साहाचं वातावरण आहे. आमच्या इथे पपेट शो होतो आहे, मॅजिक शो होणार आहे आणि लाफ्टर योगा पण होणार आहे आणि त्याच्याबरोबर काही जे मुलं आहे सेरेब्रल पॉल्सीची, ज्यांनी जीवनात काही मिळवलं आहे, त्यांचं सन्मान पण होणार आहे. अशी मुलं आहेत जे डॉक्टर बनली आहेत, डॉक्टर गायकवाड जे जे हॉस्पिटलमध्ये MBBS करतायत CPची. अशी मुलं आहेत ज्यांना मॅथमध्ये प्राइजेस मिळाले, CPची मुलं. एक विश्वा म्हणून मुलगी आहे, तिने आता बॅचलरचा कोर्स चालू केला कॉमर्समध्ये आणि she stood first in spite of having cerebral palsy. CP बरोबर जगणं आसान नाही, ते सोपं नाही आहे. पॅरेंट्सला पण खूप प्रॉब्लेम्स होतात आणि आजचा जो दिवस आहे त्यांच्या जे मनात आणि दिलमध्ये जी जिंदादिली आहे आणि जी एक फाईट करण्याची त्यांचा जो स्पिरिट आहे, त्यांना सलाम करण्यासाठी आपण आजचा दिवस सेलिब्रेट करतो.
Sir, CP
P 1000 मुलांमध्ये 2 किंवा 3ला CP होतो, ही एक आकड स्टॅटिस्टिक आहे. CPचे मुलं आहेत ते 100% नॉर्मल होत नाही, परंतु जे मुलं चालत नाही त्यांना आपण चालतं केलं, जे मुलं बसत नाही त्यांना बसतं केलं, ज्यांना खूप वेदना आहे त्यांचं वेदना आपण दूर केली तरी एक खूप मोठं काम आहे. आणि एका वाक्यात मला सांगायचं झालं की we allow children with CP to achieve their maximum potential. त्यांच्यात जी क्षमता आहे ती दाबून पडलेली आहे, त्यांना बाहेर आणण्याचं काम आम्ही करतो, सर्जरीद्वारा करतो, त्यांच्या बोटॉक्स इंजेक्शनद्वारा करतो, थेरपीद्वारा करतो. आणि ज्युपिटर CP clinic आहे, though it is in a private hospital, we support financially all parents and children who need help. कुठल्याही मुलाला आम्ही ट्रीटमेंटशिवाय परत पाठवत नाही.
सर, आज
समाजातला दोन आव्हान आहे. एकतर एक आव्हान असं आहे की तुम्हाला एक डिसेबल्ड बालक तुम्हाला लक्षात आला तर त्याला तुमच्या मदतीची गरज नाही, गरज आहे. त्याला एक लाचार भावाने बघू नका, त्याच्यात एक पोटेन्शियल आहे ते तुम्ही बघा. आणि आपण सर्व मिळून ह्याच्यावर काम केलं. एक आपल्या इथे जे शाळा आहेत, बस स्टॉप आहेत, रेल्वे स्टेशन आहे, ते आपण ॲक्सेसिबल केले की एक व्हीलचेअरवर एक मुलगा आहे तोही त्याच्यातनं प्रवास करू शकतो. आपण सर्व इमारती असे बनवल्या की मॉलमध्ये, आपल्या प्लेग्राऊंड्समध्ये, बीचवर ह्या मुलांना जाता येणार, तर त्यांचं जीवन आपण थोडंसं आसान करू शकणार. त्यांना तुमच्या हमदर्दीची जरूर नाही, तुमच्या साथ, सहकार आणि एक पॉझिटिव्ह अटिट्यूडची गरज आहे. म्हणून हे समाज पूर्ण मिळून आपण त्यांना चांगलं करायचं आहे. CPच्या मुलांचं लक्ष ठेवणं हे फक्त त्यांच्या पालकाचंच काम नाही, हे आपलं पूर्ण कम्युनिटीचं काम आहे. आणि आपण सर्व मिळून, सरकार, हॉस्पिटल्स, डॉक्टर्स, फिजिओथेरपी, समाजसेवक, आपण सर्व मिळून हे काम करायचं आहे. ठीक आहे, चालेल, thank you.